नमस्कार मित्रांनो, netbhetच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये मी सलील चौधरी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अँड्रॉइड फोनमधील गुगल मॅप्समध्ये एक फीचर देण्यात आलेला आहे, त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. हे फीचर आहे My Timeline. My Timeline वापरून आपण रोज कुठे गेलो होतो, किती अंतर चाललो, बसने गेलो की ट्रेनने गेलो किंवा ड्राईव्ह करून गेलो किंवा पायी चाललो इत्यादी पूर्ण ट्रॅक मिळतो. म्हणजेच थोडक्यात आपण कधी कुठे कसं जातो याचा पूर्ण ट्रॅक गुगलने ठेवलेला आहे आणि तो आपल्याला पाहता येतो. My Timeline हे फीचर वापरून आपल्याला एखाद्या तारखेला आपण कुठे गेलो होतो किंवा कुठे प्रवास केला होता हे आठवत नसेल तर ते पाहता येते. उदाहरणार्थ जर तुम्हाला तुमचे क्लेम्स, कन्व्हेन्स क्लेम सबमिट करायचे असतील तर या फीचरचा खूप फायदा होतो, कारण तुम्ही महिन्याच्या अखेरीस जेव्हा क्लेम सबमिट करायला बसता तेव्हा कोणत्या तारखेला कुठे गेलो होतो हे आठवत नाही आणि त्यामुळे चूक होण्याची शक्यता असते. त्याचप्रकारे तुम्ही तुमच्या मुलांचं देखील ट्रॅकिंग करू शकता. जर तुमची मुलं कुठे जात आहेत, कोणत्या वेळेला कोणत्या तारखेला कुठे गेले होते जर तुम्हाला ट्रॅक करायचं असेल तर त्यांच्या मोबाईलमध्ये तुम्ही ते पाहू शकता. किंवा समजा तुमच्या टीममधील लोक असतील, सेल्स टीममधील लोक, सर्व्हिस टीममधील लोक, ते जर कुठे जात आहेत, कोणत्या वेळेला पोचले, कोणत्या वेळेला परत निघाले याचं देखील ट्रॅकिंग तुम्ही त्यांच्या फोनमध्ये करू शकता. कारण हे फीचर हे पर्सनल आहे, त्यामुळे ज्यांच्या हातात मोबाईल आहे त्यांचंच ट्रॅकिंग होईल आणि त्यासाठी ते इनेबल करावं लागतं. सर्वप्रथम आपण बघूया माय टाईमलाईनमध्ये कसं ट्रॅक होतं आणि त्यानंतर आपण बघूया की ट्रॅकिंग ऑन किंवा ऑफ कशी करायची ते. त्यासाठी आपण आपल्या अँड्रॉइड फोनमध्ये जाऊया. अँड्रॉइड फोनमध्ये आपण मॅप हे ॲप्लिकेशन ओपन करूया. Google Maps मी इथे ओपन केलेलं आहे. इथे बघा, आता माझं मॅपवर लोकेशन दाखवत आहे. या ज्या तीन रेषा दिसत आहेत, सेटिंग्ज मेनू, त्याच्यामध्ये जाऊया आपण आणि त्यामध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला your timeline हे फीचर इथे दिसतं, त्यावर क्लिक करूया. आणि बघा, आजच्या तारखेला मी जो प्रवास केलेला आहे तो इथे दिसतोय. मी आज काहीच प्रवास केलेला नाही, त्यामुळे काही नाही आहे. आपण एखादी तारीख निवडूया. इथे आपल्याला प्रत्येक महिन्याचं कॅलेंडर दिसतं. मागील महिने देखील आपण बघू शकतो इथे. हे बघा, समजा या 23 तारखेला मी कुठे गेलो होतो हे मला बघायचं असेल तर मी इथे 23 तारखेवर टच करेन किंवा क्लिक करेन आणि आता बघा, 23 सप्टेंबर 2015 रोजी मी कसा प्रवास केला होता ते इथे पूर्ण देण्यात आलेलं आहे. ऐरोलीवरून निघालो, ठाण्याला गेलो, ठाण्यावरून घंटाळी ठाणे येथे गेलो, त्यानंतर प्रभादेवीला गेलो, कसा गेलो ते इथे दाखवत आहे, किती वेळ लागला ते इथे दाखवत आहे, किती वाजता गेलो ते इथे दाखवत आहे. प्रभादेवीवरून दादरला गेलो, दादरवरून पुन्हा ठाणे आणि ठाण्यावरून पुन्हा नवी मुंबई, असा माझा पूर्ण दिवसभराचा प्रवास इथे ट्रॅक झालेला आहे. यालाच क्लिक करून आपण डिटेल देखील बघू शकतो, किती वॉक घेतला, किती वेळ ट्रेनमध्ये होतो, त्यानंतर किती पुन्हा वॉक घेतला, किंवा जर मी बसमध्ये होतो तर बघा इथे बसमधून प्रवास केला, किती मिनिटे प्रवास केला हे देखील इथे दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे हिस्ट्री ट्रॅकिंगसाठी, आपल्या ट्रॅव्हल हिस्ट्री ट्रॅकिंगसाठी अतिशय उपयुक्त फीचर आहे जे आपल्याला इथे गुगल मॅप्समध्ये फ्री मिळालेलं आहे. आता आपण बघूया हे फीचर ॲक्टिवेट किंवा डिॲक्टिवेट कसं करायचं ते. इथे मी मेन स्क्रीनमध्ये जातो आणि आता आपण सेटिंग्जमध्ये जाऊया. सेटिंग्जमध्ये हे जे गिअरचं चिन्ह आहे त्यावर मी क्लिक करतो. त्यानंतर स्क्रोल करूया आपण आणि इथे आपल्याला एक लोकेशनचा ऑप्शन दिसेल, त्याला क्लिक करूया. सर्वप्रथम हे लोकेशनचं जे फीचर आहे ते ऑन असलं पाहिजे तरच ही ट्रॅकिंग होईल, अन्यथा होणार नाही. त्यामुळे हे ऑन करणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपण आणखीन खाली स्क्रोल केलं तर बघा गुगल लोकेशन हिस्ट्रीचा ऑप्शन दिसतो. गुगल लोकेशन हिस्ट्रीला आपण क्लिक करूया. इथे लोकेशन हिस्ट्री देखील ऑन करणं गरजेचं आहे तरच हे ट्रॅकिंग राहील. त्याचप्रमाणे जर तुम्ही एकाहून अधिक डिव्हायसेस वापरत असाल तर कोणत्या डिव्हाइसवर ट्रॅकिंग करायचं आहे ते इथे आपल्याला ऑन करावं लागेल. मी हे मोटो जीवर ट्रॅकिंग सुरू ठेवलेलं आहे आणि XT1002वर ट्रॅकिंग बंद ठेवलेलं आहे, त्यामुळे एकच माझा फोन हे ट्रॅकिंग करत आहे. जर ही हिस्ट्री आपल्याला नको असेल तर हे ऑफ करायचं लोकेशन हिस्ट्री फीचर, त्याच्यामुळे गुगलला ती ट्रॅकिंग राहणार नाही. त्याचप्रमाणे ऑलरेडी केलेली ट्रॅकिंग डिलीट करायची असेल तर इथे बघा डिलीट लोकेशन हिस्ट्रीचं बटन आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर सर्व हिस्ट्री डिलीट होऊन जाईल. तर या दोन सेटिंग आपल्याला करायच्या आहेत, लोकेशन ऑन करायचे आहे आणि त्यानंतर गुगल लोकेशन हिस्ट्री ऑन करायची आहे, बस. तर मित्रांनो, हे होतं आपलं छोटंसं My Timeline feature. Google मॅप्समध्ये हे फ्री आहे आणि याचे विविध उपयोग आहेत आणि ते तुम्ही जरूर वापरून बघा. मला खात्री आहे हा छोटासा व्हिडिओ आणि ही छोटीशी पण उपयुक्त टीप तुम्हाला खूपच आवडली असेल. धन्यवाद. मित्रांनो, netbhetच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती, जास्तीत जास्त माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.